चला तर आज आपण पाहणार आहोत नोंदीत बांधकाम कामगार यांना मिळणार गृहोपयोगी भांडी संच. याबद्दल आपण सविस्तर शासनाचा GR आज पाहणार आहोत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळातील नोंदीत बांधकाम कामगार लाभार्थ्यांसाठी गृहोपयोगी वस्तूसंच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबत महाराष्ट्र शासन, उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यांचा हा GR आहे. हा पाहू शकता. प्रस्तावनामध्ये इतर व इमारत व इतर बांधकाम या व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना संबंधित आस्थापनेचे काम पूर्णत्वास आल्यावर रोजगारासाठी नवीन बांधकाम जेथे सुरू होते तेथे स्थलांतरित व्हावे लागते. अशा स्थलांतराच्या ठिकाणी त्यांना नव्याने निवास, पाल्यांचे शिक्षण, आरोग्यविषयक समस्या व भोजन याबाबत जुळवून घ्यावे लागते. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, मुंबई यांनी दिनांक 27/10/2020 रोजीच्या बैठकीत राज्यातील मंडळाच्या 10 लक्ष नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्याबाबतचा ठराव पारित केला आहे. सदर ठरावाच्या अनुषंगाने महाराष्ट्र व इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत लाभार्थी बांधकाम ज्याची नोंदणी सक्रिय आहे कामगाराच्या गृहोपयोगी वस्तू संच वितरण योजनेस मंजुरी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय काय आहेत आपण ते आता वाचून पाहणार आहोत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांनी गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्याच्या योजनेस शासन मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. योजनेच्या अटी व शर्ती. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणीकृत असलेल्या बांधकाम कामगार ज्यांची नोंदणी सक्रिय आहे या योजनेचा लाभार्थी राहील. नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी सक्रिय आहेत यांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, उपजिल्हाधिकारी कार्यकारी यांच्याकडे भरून दिल्यानंतर गृहोपयोगी वस्तू संच पुरवण्यात येईल. जिल्हा स्तरावरील सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हा कार्यकारी अधिकारी, सरकारी कामगार अधिकारी, उपजिल्हा कार्यकारी अधिकारी योजनेचे समन्वयन अधिकारी राहतील. गृहोपयोगी वस्तू संचामध्ये खालील वस्तूंचा समावेश आहे. ताट, वाट्या, ताट 4 नग, वाट्या 8 नग, पाण्याचे ग्लास 4 नग, पातेले झाकणासह 1, पातेले झाकणासह 1, पातेले झाकणासह 1.
मोठा चमचा भात वाटपाकरिता, मोठा चमचा वरण वाटपाकरिता, पाण्याचा जग 2 लिटर एक, मसाला डब्बा 7 भाग असलेला एक, डब्बा झाकणासह 14 इंच एक, डब्बा झाकणासह 16 इंच एक, डब्बा झाकणासह 18 इंच एक, परात एक नग, pressure cooker 5 litre stainless steel एक नग, कढाई स्टील एक नग, स्टीलची टाकी मोठी झाकणासह व वगराळ्यासह एक नग, अशा एकूण 30 नग मिळणार आहेत. नोंदीत इतर इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांनी गृहोपयोगी वस्तू संच पुरवण्याबाबत ई निविदा पद्धतीचा अवलंब करावा व नोंदणीकृत नामांकित व अनुभवी संस्थेची निवड करावी. गृहोपयोगी वस्तू संचाची निविदा स्वीकृत करण्यापूर्वी गृहोपयोगी वस्तू संचामधील वस्तूची दर्जाचा शासन मान्य प्रयोगशाळेकडून तपासणी करून घ्यावी. हा असा शासनाचा GR आहे. GRमध्ये सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. तुम्ही हा GR Maharashtra GR या वेबसाईटवरून डाउनलोड करून पाहू शकता. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे नवीन नवीन शासनाचे GR हे आपणास मिळत राहतील. तर धन्यवाद मित्रांनो. हा आपला आमचा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कळवा. लाईक व शेअर कमेंट नक्की करा. धन्यवाद.